नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. विठू दर्शनाला बाबा विठू दर्शनाला हो, विठू दर्शनाला, यंदा सारा गाव गेला चला पंढरीला. यंदा सारा गाव गेला चला पंढरीला. कुणी घेई टाळ कुणी घे मृदंग, कुणी घेई टाळ कुणी घे मृदंग, पंढरीला जाता जाता होईल दंग. पंढरीला जाता जाता होईल दंग. कंगुव सोहळा भीमा तीरीला हो, भव्य सोहळा भीमा तीरीला हो, भीमा तीरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला बाबा विठू दर्शनाला हो, विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. चंद्रभागे तीरी महिमा आहे भारी, चंद्रभागे तीरी महिमा आहे भारी, कासे पितांबर हात कटेवरी, कासे पितांबर हात कटेवरी, गर्दी दाटे आषाढी एकादशीला हो, एकादशीला, यंदा सारा गाव गेला चला पंढरीला. यंदा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला बाबा विठू दर्शनाला हो, विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. एका जनार्दनी भक्तिरूप झालो, एका जनार्दनी भक्तिरूप झालं, विठ्ठलाच्या नामात गर्व झालो, विठ्ठलाच्या नामात रंगोनिया गेलो. वाळवंटी संतांचा भरला मेळा हो, वाळवंटी संतांचा भरला मेळा हो, भरला मेळा, यंदा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला बाबा विठू दर्शनाला हो, विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरी.